हे अतिशय आनंदाची बाब आहे की आज आपण हे गोखले जे ब्रिज आहे याच्या आपण उद्घाटन करतो आहे. आणि यावेळी मी काही दोन तीन अत्यंत महत्त्वाचे मुद्दे मांडू इच्छितो. सर, हे आपला जे gokhale bridge आहे हे देशामध्ये एक नवीन विक्रम निर्माण केला आपण, नवीन रेकॉर्ड इन इंडिया. कारण सर, हे जो आपण गर्डर ब्रिज इन्स्टॉल केला आहे याचा वजन सर तेराशे मेट्रिक टन आहे. आणि पहिल्यांदा सर आपण तेराशे मेट्रिक टनच्या चालत्या रेलगाड्या जो ट्रॅक्स आहे, कारण हे जो रेल्वे ट्रॅक्स आहे बिझिएस्ट ट्रॅक आहे देशाचा, जिथे दर तीन मिनिटाने चार मिनिटाने गाडी जाते सर, सबर्बन आणि आप लॉंग डिस्टन्स ट्रेन्स, ते बंद न करता सर आपण एक तेराशे टनच्या आपण गर्डर ब्रिज आपण पहिला फॅब्रिकेट केला सर, त्यानंतर आपण स्लाईड केला आणि स्लाईड करून आपण याला ट्रॅकच्या वर आणला आणि मग त्याला सर पॅरलल असा असा स्लाईड केला आपण, मग आपण हळूहळू त्याला सात मीटर खाली उच उतरवला. म्हणजे हे देशामध्ये पहिला हे प्रयोग केला गेला सर. दुसरा विक्रम विक्र विक्रम हे आहे रेकॉर्ड की हे मुंबईमध्ये पहिला ब्रिज आहे जो फ्रॉम बिगिनिंग टू एंड आपण चौदा महिन्यात पूर्ण केलेला आहे. म्हणजे की आतापर्यंत कुठला ब्रिज मुंबईमध्ये नाही जो आपण चौदा महिन्यात आपण वर्क ऑर्डर देऊन काम पूर्ण केला असेल. आता पुढे एक जो शेवटचा विषय आहे जो मी सांगू इच्छितो की हे जो बर्फीवाला ब्रिज आहे याच्यामध्ये बरेच लोकांची गैरसमज आहे की महानगरपालिकाने नियोजन व्यवस्थित केलेलं नाही, महानगरपालिकाने दुर्लक्ष केला म्हणून आज काही दोन मीटर लेवल डिफरन्स आहे, काही सोशल मीडियावर व्हिडिओज व्हायरल होत आहे. हे मी आज जाहीरपणे खुलासा करू इच्छितो की जेव्हा हे ब्रिज आधी रेल्वेने बांधायचा होता म्हणतो ज परंतु आम्ही फास्ट ट्रॅकवर आणण्यासाठी आम्ही जबाबदारी घेतली, आम्ही बांधू होय. तेव्हा रेल्वेने अशी अट धरली की आता देशामध्ये रेल्वेची नवीन पॉलिसी आलेली आहे. पॉलिसी हे आलेली आहे की आता रेल्वेच्या मॉडर्नायझेशन चालू आहे, आधुनिकीकरण, त्यांचे सिग्निकल सिग्नल सिग्नल इक्विपमेंट आहे, त्यांचे जे काही रडार्स आहे, त्यांचे काही इतर आता सोफिस्टिकेटेड टेक्नॉलॉजी आहे, त्यासाठी रेल्वेने असं धोरण घेतला, धोरण निर्माण केला होता की आता भारतामध्ये जिथे कुठे नवीन रेल्वे ब्रिज तोडून परत बांधायचा असेल तर one point five metre height वाढवायची. हे ते तेव्हा त्यांनी अट अट घातली जेव्हा त्यांनी हे आम्हाला काम दिला तेव्हापर्यंत हे काम पूर्ण झाला होता. सो या कारण आहे की आता दे दीड ते पावणे दोन मीटरचा जे गॅप आलेला आहे ते काही इंजिनिअरिंग फॉल्ट नाही, हे रेल्वेची जो चेंज पॉलिसी आहे की देशभराचे ब्रिजेस आहे रिडेव्हलपमेंटच्या वेळी प्रत्येक पुलाची दीड मीटर हाईट वाढवायची, जेणेकरून भविष्यामध्ये जे काही मॉडर्नायझेशन होणार आहे रेल्वेच्या ते आपलं पार पाडता येईल. परंतु आता जे काही हे गॅप आहे, आता आम्ही I I T Mumbai आणि व्ही जे टी आयला हे कामावर लावलेलं आहे. पंधरा दिवसात रिपोर्ट येणार आहे आणि शक्यतो एक रॅम्प तयार करून हे काम पूर्ण होणार आहे without dem without demolishing the bridges sir. हे सुद्धा आम्ही युद्ध पातळीवर काम करू आणि थर्टी फर्स्ट डिसेंबर म्हणजे दोन हजार चोवीस डिसेंबरपर्यंत हे बाकी जो तीन लेन्स आहेत ते चालू करू, अशा मी आप- आपण सर्वांना आणि मंत्री महोदयांना मी ग्वाही देऊ इच्छितो. आणि निश्चितपणे याच्या आपले मान्यवर नागरिकांना खूप फायदा होईल, याच्यामध्ये काही शंका नाही. आणि we will try our best that all six lanes become functional this year only.